जत पूर्व भागातील पासष्ट गावांसाठी म्हैसाळ विस्तारित योजनेचे टेंडर येत्या आठ दिवसात काढा, अन्यथा कर्नाटक सीमेवर जाऊन रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी करण्याचा इशारा देत संख येथील पाणी परिषद व शेतकरी मेळावा संपन्न झाला. आज बुधवारी एकवीस रोजी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकारामबाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली जत पूर्व भागातील पासष्ट गावांचा म्हैसाळच्या पाण्यासाठी पाणी परिषद व शेतकरी मेळावा संख येथील बाबा मंगल कार्यालयात संपन्न झाला. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री गुरु बसव विरक्त मठाचे मठाधिपती महेश देवरू, श्री क्षेत्र गुड्डापूर येथील श्री श भ्र गुरुपाद शिवाचार्य तसेच सिने अभिनेते नागेश भोसले उपस्थित होते. जर सरकार पाणी देऊ शकत नसेल तर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्यावी, येत्या सर्व निवडणुकांवरती बहिष्कार घालण्याचा निर्णय उपस्थित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात घेण्यात आला. मेळाव्याचे प्रास्ताविक माजी सैनिक अब्बास सय्यद तर स्वागत माजी सेवानिवृत्त प्राचार्य आर व्ही फुटाणे यांनी केले. हम्पी विद्यापीठाची पी एच डी पदवी मिळवल्याबद्दल महेश देवरू यांचा सत्कार तुकारामबाबा महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सिने अभिनेते नागेश भोसले, मठाधिपती महेश देवरू, गुरुपाद शिवाचार्य उपस्थित होते. या मेळाव्यासाठी सिने अभिनेते नागेश भोसले, मठाधिपती महेश देवरू, गुरुपाद शिवाचार्य महादेवप्पा अंकलगी, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अमित दुधाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अण्णासाहेब गडदे, पत्रकार मारुती मदने, दिनराज वाघमारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे प्रशांत कांबळे यांनी मानले. या मेळाव्यानंतर पत्रकारांशी बोलताना तुकाराम बाबा काय म्हणाले ते पाहूया.
संघर्ष समिती व श्री संत बागडे मानवता संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाणी परिषद घेण्यात आली. ह्या पाणी परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वानुमते एक निर्णय घेण्यात आला की येणाऱ्या काळामध्ये म्हैसाळ योजनेचे पाणी जत प्रभागामध्ये आलेलं आहे आणि ते पाणी जत प्रभागामध्ये सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं आणि जर पाणी पोहोचत नसेल तर येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार हा एक मुद्दा घेण्यात आला. आणि विस्तारित म्हैसाळ योजना जी आहे त्या विस्तारित म्हैसाळ योजनेमध्ये जे पुढला जो टेंडर आहे, आता एक टेंडर झालेलं आहे की एक टेंडर ते विधानसभेपर्यंत येणार आहे आणि दुसरं पुढलं जे पूर्व भागामध्ये मागे त्या गावामध्ये टेंडर जे चौसष्ट गाव पासष्ट गाव आहे दोन हजार एकोणीसमध्ये त्याचा विस्तारित झालेला आहे किंवा दोन हजार एकोणीसमध्ये त्याचा नकाशा तयार झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस नकाशा तयार दोन हजार एकोणीसला होतोय त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये पाणी कसं जाऊ शकतं त्याची माहिती त्यावेळेस आहे. मग टेंडर पाठीमागचं काढले नाही पण पुढचं काढलेलं नाही आणि पुढचं काढण्यासाठी जे नवीन टेंडर आहे ते स्वागतच आहे. पण आता जे पाणी जत पूर्व भागासाठी वरदान ठरणार आहे ते पाणी आम्हाला मिळणार आहे. ते पाण्यावरती टेंडर काढून ते जर टेंडर निघत नसेल तर येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार आणि महाराष्ट्रामधून राहून कर्नाटकाच्या बॉर्डरवरती रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका आम्ही ठेवून आमचा हा निर्णय आज या ठिकाणी शेवट ठरलेला आहे. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट सांगायची झाली, दुष्काळ जाहीर झालेला आहे पण दुष्काळाच्या कुठल्याही सुविधा जत तालुक्यातल्या लोकांच्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होत नाही, ही बी दुःखाची गोष्ट आहे. म्हणून जत तालुक्यातल्या पासष्ट गावातील सरपंचांचे ठराव देखील आज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. ते अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याकडे देखील ते पाठपुरावा करणार आहोत. पण जर पाणी देत नसाल, येत्या आठ दिवसात हा जर निर्णय झाला नाही तर संखला संख ते मुंबई पायी दिंडी जाण्याचा एक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. कर्नाटकाच्या बॉर्डरवरती रक्त घ्या पाणी द्या हा एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार हे तीन मुद्द्यावरती आम्ही फोकस केलेला आहे. तीन मुद्दे आमचे फायनल आहेत. धन्यवाद.